सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणूक सन दोन हजार चोवीस पंचवीस ते सन दोन हजार एकोणतीस तीस नामनिर्देशन पत्र विक्री व स्वीकृतीचा टप्पा सुरू आहे सात दहा दोन हजार चोवीस रोजी एक दिवसाचं नामनिर्देशन पत्र विक्री व स्वीकृती झाली होती त्याच्यानंतर उरलेले चार दिवसाची पंचवीस तीन दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा चार दिवसाचा टप्पा आहे त्यातील आज सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत नामनिर्देशन फॉर्मची विक्री सातशे सत्याऐंशीची आहे व नामनिर्देशन पत्र स्वीकृती हे दोनशे नऊ फॉर्म स्वीकृत झालेले आहेत जमा झालेले आहे म्हणजे उद्याचा फक्त एक दिवस बाकी आहे अठ्ठावीस मार्चचा एक दिवस बाकी आहे त्या दिवशी सुमारे साडेपाचशे फॉर्म हे शिल्लक राहिलेले जमा होणे अद्याप बाकी आहेत त्यामुळं निवडणूक कार्यालयाने या स्वीकृतीच्या दृष्टिकोनातून व्यवस्थित नियोजन केलेलं आहे माझं सर्व पात्र आ, इच्छुक उमेदवारांना कळकळीचं आव्हान असं आहे की फॉर्म सबमिट करताना फक्त उमेदवार आणि सूचक यांनीच फक्त नामनिर्देशन पत्र स्वीकृती कक्षात कर, प्रवेश करायचा या दोघांनाच फक्त प्रवेश दिला जाईल अन्यथा इतर कोणत्याही व्यक्तीला आत प्रवेश दिला जाणार नाही कारण बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म उद्या सबमिट होण्याची शक्यता नाकारता येत नाही त्याच्यामुळे गोंधळ उडू शकतो त्यामुळे पोलीस बंदोबस्तामध्ये उद्या अठ्ठावीस मार्च या दिवशी नामनिर्देशन पत्राची स्वीकृती ही पोलीस बंदोबस्तामध्ये करण्याचे आम्ही आयोजित केलेलं आहे